आज आपण पाहतो आपल्या देशामध्ये देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी आपल्या देशाच्या विकासाचं जे स्वप्न बघितलं, त्या स्वप्नामध्ये त्यांनी एकच गोष्ट आपल्या सगळ्यांना सांगितली की हे विकासाचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर लोकसंख्येचा पन्नास टक्के हिस्सा जोपर्यंत या स्वप्नाचा भाग होत नाही तोपर्यंत हे स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही. आणि म्हणून महिला लक्षित योजनांच्या माध्यमातनं विकास हा मोदीजींनी सुरू केला. महिला केंद्रित विकास हे मॉडेल या देशामध्ये मोदीजींनी सुरू केलं आणि बेटी बचाव बेटी पढावपासनं हा प्रवास जो सुरू झाला तो आता लखपती दीदीपर्यंत पोहोचलेला आहे आणि आपल्या पायावर उभ्या राहणाऱ्या आमच्या भगिनी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्याला किती या ठिकाणी अभिमान वाटला ज्यावेळी ऑपरेशन सिंदूर सुरू असताना पाकिस्तानला आम्ही कशा प्रकारे धूळ चारतोय हे सांगणाऱ्या आमच्या दोन भगिनी या आर्म फोर्सेसच्या माध्यमातून टीव्हीवर यायच्या आणि ज्या प्रकारे आपल्या सैन्याचा पराक्रम आणि भारताची दैदिप्यमान कामगिरी आमच्या पुढे मांडायच्या, त्यावेळी आपल्या सर्वांच्या लक्षात यायचं हा नवा भारत आहे, हा मोदीजींनी तयार केलेला भारत आहे की ज्या भारतामध्ये आता आमची भगिनी ही घरात बसणार नाहीये, तर आमची भगिनी ही समान भागीदारीनं या देशाच्या विकासामध्ये आता सहभागी होणार आहे. आणि खरोखर आपण जर बघितलं तर आता तर दोन हजार एकोणतीस साली आपल्याला माहिती आहे मोदीजींनी देशाच्या संसदेमध्ये आणि विधानसभेमध्येही आमच्या भगिनींना भागीदारी दिलेली आहे. त्यामुळे आशिषजी, रवीजी, आता आपण कितीही रोखण्याचा प्रयत्न केला तरी या थांबणार नाहीत. अर्थात आपण रोखण्याचा प्रयत्नही करणार नाही, पण आता आमच्या नारी शक्तीला या देशात कोणी थांबवू शकत नाही. आणि जर नारी शक्तीच थांबली नाही तर या देशालाही कोणी थांबवू शकत नाही. आता हा देश विकसित भारताकडे ही जी वाटचाल आहे, कारण मी नेहमी सांगतो आणि मोदीजी नेहमी सांगतात की जगाच्या पाठीवर ज्या देशांनी विकास केला त्या देशांच्या विकासाची वाट जर आपण बघितली, मग अमेरिका असेल, युरोप असेल, जपान असेल, कोरिया असेल, चीन असेल, अशी जी सगळी विकासाची वाटचाल आपल्याला पाहायला मिळते, या प्रत्येक देशाला हे लक्षात आलं की त्यांच्या लोकसंख्येतला पन्नास टक्के जो हिस्सा आहे, ज्या आमच्या महिला आहेत, यांना मानव संसाधनामध्ये परिवर्तित करून देशाच्या मुख्यधारेमध्ये आणि अर्थव्यवस्थेमध्ये आणलं तर आपल्या विकासाची गती दुपटीने वाढेल. आणि जेव्हा त्यांनी ते केलं त्या त्यावेळी ते विकसित अर्थव्यवस्थेकडे गेले आणि ते देश खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकसित झाले. आता तीच वाटचाल भारताची सुरू झालेली आहे आणि पुढच्या वीस वर्षामध्ये भारत जगातली पहिली किंवा दुसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था बनणार आणि त्या संपूर्ण वाटचालीमध्ये तुमची सर्वांची भागीदारी ही अत्यंत महत्त्वाची असणार आहे.